सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सीसीटीव्हीसाठी विरोधकांचं नाटक, कॅमेरासाठी यापूर्वीच तरतूद, सरपंच अजिंक्य इंगवले यांनी विरोधकांना ठणकावले. हातकणंगले तालुक्यातील आळते गावामध्ये सीसीटीव्ही बसवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी 2024-25 साली गरजेनुसार 3 लाख रुपयांची तरतूद सुद्धा करून ठेवलेली आहे. विरोधकांनी मला सांगण्याची गरज नाही, केवळ जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आंदोलनाचे नाटक सुरू आहे, अशी खरमरीत टीका आळतेचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी पत्रकातून केली आहे.
आळती गावात येण्यासाठी तब्बल 12 ते 13 रस्ते असून सीसीटीव्हीची गरज सर्वच भागात आहे, पण निधीची कमतरता आहे. तरी येणाऱ्या काही दिवसात 15व्या वित्त आयोग अथवा अन्य विकास निधीतून आवश्यक असणाऱ्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवले जातील, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी ग्रामपंचायतीच्या मासिक सभा व गावसभेत दिली. त्यावेळी त्यांनी गावात 2.5 वर्षात 9 कोटी रुपयांची विकास कामे केल्याचं सांगत विरोधक जिल्हा परिषदची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सीसीटीव्हीचे राजकारण करत असल्याचं सांगितलं. सरपंच इंगवले यांनी सांगितले, 2024 ते 2025 साली आळते गावातील लोकांच्या गरजेचा विचार करून सीसीटीव्हीसाठी 2 लाख रुपये जनरल व 1 लाख रुपये मागासवर्गीय वस्तीसाठी तरतूद केलेली आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी बैठकीमध्ये आपापल्या भागात सीसीटीव्हीची मागणी केली आहे, मात्र 3 लाखामध्ये ते काम पूर्ण होऊ शकत नाही. तरी येणाऱ्या काही दिवसात सीसीटीव्हीचे काम सुरू केलं जाईल. सध्या जे लोक सीसीटीव्हीसाठी आंदोलन करत आहेत तेच लोक ॲडव्हान्समध्ये केलेल्या विकास कामाबाबत तक्रार करत आहेत. यावरून त्यांना विकास कामे महत्त्वाची नाहीत, तर भविष्यकाळात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीपूर्वी गावातील वातावरण गढूळ करण्याचा त्यांचा राजकीय प्रयत्न आहे. यावेळी उपसरपंच अमित पाटील, ग्रामपंचायत सदस्य अजित कोळाच, रोशन कांबळे, संतोष कांबळे, अंकुश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य दौलतबी कमरुद्दीन मुजावर, ऐश्वर्या विके कांबळे, कविता विजय पांडव, सविता शिवाजी वाघरे, स्नेहल विनायक तेली, माजी उपसरपंच फयाज मुजावर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आळतेहून विठ्ठल बिरंजे.